अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. बस चालकानं दारूच्या नशेत बस चालवून एका महिलेला धडक दिल्याची घटना अकोला बायपासवर घडली. ती महिला गंभीर जखमी झाली. तिच्यावर सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खासगी बस ट्रॅव्हलचे वाहक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असल्यानं यापूर्वी मोठे अपघात होऊन अनेक निष्पाप लोकांचे बळी गेलेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आगाराची बस खामगाव येथून लोणारकडे जात असताना अकोला बायपासवर एक महिला रस्ता ओलांडण्यासाठी उभी होती. यावेळी समोरून येणाऱ्या बसने त्या महिलेला धडक दिली. बसच्या धडकेत महिला गंभीर जखमी झाली. तिला नागरिकांनी त्वरित उपचारासाठी सामान्य रुग्णालयात भरती केलं होतं. उषा राजेंद्र बोराडे वय 50 असं तिचं नाव आहे. तर घटनास्थळी बसमधील प्रवासी, बस चालक व वाहक हे दोघेही दारूच्या नशेत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे अशा चालकाच्या हातात आगार प्रमुख स्टेअरिंग देत असतील तर अपघाताला निमंत्रण देण्याचा प्रकार आहे. अपघात घडून अनेक निष्पाप लोकांचे बळी जाऊ शकतात. त्यामुळे अशा चालकांवर आगार काय कारवाई करतील हे पाहावं लागणार आहे. याबाबत आगाराचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक सरला तिजारे यांना विचारणा केली असता चालक अंकुश राऊत व वाहक रणजित सकपाळ या दोघांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
बस क्रमांक 8290 खामगाव ते लोणार जात असताना बायपासवर एका महिलेला गाडीचा धक्का लागलेला आहे. तर प्रवाशांचे म्हणणे आहे की चालक वाहक हे दोन्ही मद्यपान केलेले आहे. तर त्या महिलेला सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेले आहे आणि चालक आणि वाहकाची मेडिकल करून त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल. पुढील कारवाई करण्यात येईल. अधिक वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्यांचा अहवाल सादर करण्यात येईल.
आपल्या इथे जे अजून असे काही खूप खूप सारे प्रकार घडले, त्याच्यावर काय बोलतो?
नाही, ते बाकीचे कोणते प्रकार घडले हे काही कल्पना नाही, साहेबाला माहीत असेल ते.
प्रवाशांचे असे म्हणजे जे प्रवासी प्रवास करतात त्यांचं असंही म्हणणं आहे की जे चालक आहेत ते पुढच्या बसस्टँडवरून पुढच्या गावी जायसाठी त्यांना उशीर झाला तर एकदम अति वेगात बस चालवतात आणि तेही दारू पिलेले असतात. त्यावर
असे कोणते चालक आढळल्यास आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो वरिष्ठाकडे.
काय कारवाई होणार आहे त्यांच्यावर?
हां, आता ही कारवाई वरिष्ठाकडे पाठवल्यानंतरच कळेल सर.
चालक आणि वाहकाचं नाव काय?
ती गाडी खामगाव ते लोणार जात होती. त्या गाडीचे चालक होते अंकुश राऊत आणि वाहक होते रणजित सपकाळ.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.